शिक्षणाबरोबर स्पोर्टमध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. सैनिकी प्रशिक्षणाबरोबर डिफेन्स सर्व्हिसेस सेवाविषयक संपूर्ण सखोल मार्गदर्शन करणारे, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडू घडवण्यास सक्षम असे निवासी तंत्रशुद्ध क्रीडा प्रशिक्षण केंद्र, श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकॅडमी, सैनिकी पॅटर्न निवासी शाळा, भोसे.
कवठेमहांकाळ तालुक्यातील ग्रामरोजगार सेवकांना टॅबचं वाटप. कवठेमहांकाळ तालुक्यातील ग्रामरोजगार सेवकांना टॅबचं वाटप. कवठेमहांकाळ तालुक्यातील रोजगार हमी योजनेतील कामं आणि डेटा ऑनलाईन पद्धतीनं व्हावा यासाठी कवठेमहांकाळ तालुक्यातील सर्व ग्रामरोजगार सेवकांना रोजगार हमी योजनेअंतर्गत प्राप्त झालेले टॅब कवठेमहांकाळ पंचायत समितीच्या वतीने ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी यांच्या उपस्थितीत नुकतेच वितरित करण्यात आले. याचं वितरण गटविकास अधिकारी उदयकुमार कुसूरकर यांच्या हस्ते करण्यात आलं. ग्राम रोजगार सेवक संघटनेच्या वतीनं प्रशासनाला अनेक वेळा रोजगार हमी योजनेचे काम जलद गतीनं व्हावं याकरता टॅब व लॅपटॉपची मागणी वेळोवेळी करण्यात आलेली होती. याला दरमहा रिचार्जची सुद्धा मागणी करण्यात आली, जेणेकरून रोजगार सेवकांना होणाऱ्या अडचणीमध्ये कमतरता होऊन रोजगार हमी योजनेचं काम जलद गतीने पुढे जाईल असं सांगण्यात आलं होतं. तरी प्रशासनाच्या वतीने याची दखल घेत कवठेमहांकाळ तालुक्यातील सर्व ग्रामरोजगार सेवकांसाठी टॅबची व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्यामुळे सर्व रोजगार सेवक हे अत्यंत जलद गतीने रोजगार हमीचं काम करतील अशी आशा BDO Udaykumar Kusurkar यांनी व्यक्त केली. दरम्यान या वितरणाच्या वेळेस विस्तार अधिकारी KR Patil, विस्तार अधिकारी ज्ञानेश्वर गुरव, सहाय्यक कार्यक्रम अधिकारी प्रशांत जेऊरकर, तांत्रिक अधिकारी अनिल भोसले, सुरेश सूर्यवंशी, किरण माळी, गजानन चौगुले यासह सर्व ग्रामरोजगार सेवक उपस्थित होते. SK news Marathi Kavathemahankal प्रतिनिधी तानाजी शिंगाडे.